नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. mazeanubhav या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रो, आज आपण ऐतिहासिक अशा सातारा शहरात आहे आणि आपण आत्ता साताऱ्यामध्ये प्रसिद्ध असणारी आणि अत्यंत सुंदर अशी इमारत असलेली चारभिंत या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण आता या ठिकाणी असणारं smarak पाहणार आहोत. चला तर पाहूयात चारभिंती.
ऐतिहासिक अशा सातारा शहरात ajinkytara किल्ल्याच्या ईशान्य दिशेला चारभिंती हे ऐतिहासिक ठिकाण एका डोंगराच्या माथ्यावर विराजमान आहे. या ठिकाणी जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग गोडोलीमधून साई मंदिराच्या उजव्या बाजूने, तर दुसरा मार्ग हा सातारा शहरातील नगरपालिकेच्या मुख्य इमारतीशेजारून जातो. वाहनतळावर वाहन पार्क करून चारभिंती हे ऐतिहासिक ठिकाण पाहण्यासाठी उजव्या बाजूला असलेल्या पायरी मार्गाने चालत जाता येते.
चारभिंती हा जो परिसर आहे तो मुख्य सातारा शहराला लागूनच आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला अजिंक्यतारा किल्ला देखील पाहता येतो.
इथून सातारा शहराचे विहंगम असे दृश्य दिसत असून संपूर्ण सातारा शहर एका दृष्टिक्षेपात पाहता येते.
तो दिसतोय समोर तो आहे अजिंक्यतारा आणि या ठिकाणी आहे सातारा शहर. हा परिसर अत्यंत सुंदर आहे आणि संध्याकाळी या ठिकाणी लोकांची गर्दी होते, तर तुम्ही नक्की एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्या.
हे आपलं ऐतिहासिक संचित आहे आणि ऐतिहासिक संचित असलं तरी देखील काही लोक या ठिकाणी आपल्या स्वतःची नावं कोरण्याचा प्रयत्न करतात. ज्या शिवछत्रपतींनी स्वराज्य उभं केलं, एक स्वतंत्र राजे झाले आणि तरी देखील कोणत्याही गड किल्ल्यावर किंवा एखाद्या वास्तूवर त्यांनी स्वतःचं नाव कधीच टाकलं नाही. पण आजकाल आपल्यामध्ये एक क्रेज निर्माण झाली, जे आपलं आहे ते आपलं पण म्हणायचं आणि जे आपलं नाही ते पण आपलंच म्हणण्याची सवय लागली. तर त्याचंच द्योतक कुठंतरी या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ऐतिहासिक या वास्तूवर लोकांनी लिहिलेलं आहे, तर ते चुकीचं आहे. एक विनंती करावीशी वाटते की ते मुलांनी, आता नवीन मुलंच येणार इथं या ठिकाणी, तर त्यांनी कृपया अशा गोष्टींपासून स्वतःला दूर केलं पाहिजे. त्या ठिकाणी अठराशे तीस साली छत्रपती प्रतापसिंहराजे यांनी एक गुमटीवाजा अशी एक इमारत बांधलेली होती. दसऱ्याच्या वेळी या ठिकाणी साताऱ्यामधून छत्रपतींची मिरवणूक निघते, ती राजघराण्यातील स्त्रियांनी वरून पाहावी अशी याची रचना होती. या ठिकाणी ही रंगो बापूजी गुप्ते यांची कोनशिला बसवलेली आहे आणि त्यांची या ठिकाणी माहिती दिली. त्यामध्ये इंग्लंडमध्ये जाऊन रंगो बापूजी गुप्ते यांनी छत्रपती प्रतापसिंह महाराज यांची बाजू तेरा ते चौदा वर्ष लढवली. ते तिथून परतल्यावर दक्षिणेत पहिल्या स्वातंत्र्ययुद्धाचा उठाव केला आणि अठराशे सत्तावन्नमध्ये भूमिगत झाले ते कायमचेच. असे हे रंगो बापूजी गुप्ते यांची कोनशिला या ठिकाणी लावलेली आहे.
या ठिकाणी स्मारकाच्या स्मृतिस्तंभावर अठराशे सत्तावन्नच्या उठावाची भारतातील प्रमुख ठिकाणे एका नकाशामध्ये दाखवलेली आहेत.
सातारा व आसपासच्या तरुण वर्गाचे या चार भिंतीबद्दल विशेष आकर्षण आहे. आसपासच्या परिसरात राहणारे लोक येथे रोज फिरायला येताना दिसतात. या ठिकाणाला नजर महाल असंही संबोधलं जायचं. नंतर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येथे स्मारकाची उभारणी झाली. या स्मारकाला नावाप्रमाणे चारही बाजूंनी भिंती आहेत. मधोमध एक स्तंभ आहे. या स्तंभावर हुतात्म्यांच्या आठवणीमध्ये कोनशिला घडवल्या आहेत. इंग्रजांच्या विरुद्ध पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाच्या शंभर वर्षपूर्तीला याचे बांधकाम करण्यात आले. दोन हजार एक साली या स्मारकाचे नूतनीकरण करण्यात आले.
अठराशे सत्तावन्न रोजी आपल्या भारतामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध उठाव झाला आणि त्यामध्ये रंगो बापूजी गुप्ते, झाशीची राणी लक्ष्मीबाई, नानासाहेब पेशवे त्यासोबत अनेक इतरांनी आपल्या प्रसंगी प्राणांचं बलिदान दिलं. अठराशे सत्तावन्न नंतर हा जो उठाव झालेला होता त्याची आठवण कायम राहावी म्हणून एकोणीसशे सत्तावन्न रोजी या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ हा स्मृतिस्तंभ उभारण्यात आलेला आहे. तर मित्रो, आजचा या चार भिंतीचा ऐतिहासिक video तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन ऐतिहासिक video घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.